गुड मॉर्निंग गाईज. सकाळी सकाळी बोलाल तुम्ही तयार होऊन चालले कुठे? तर मी चालले एकविरेला आई बाबांसोबत आणि अंशू सोबत. चहा ठेवलाय तापत, हा घेतला.
इकडे चपात्या, भाजी आणि चटणी बनवली आहे आणि मग आता आम्ही चहा पितो.
ए अंशू,
आणि आता हे चालले आम्हाला सोडायला ताईंच्या घरापर्यंत.
गाडी चालू
मला कोणता कोणाला?
गणपती बाप्पा, आई माऊलीचा बाय कर.
मग तिथंच उतरून मंदिरात जाऊन असता, आम्ही इथून निघतो.
तुझा तुझा आम्ही जातो. हा लावा दादा, लावा.
हे बघ, पाय मला कसा का बसत नाही इथं मला.
बाय.
मला जमणार नाही तुझं.
बाय. ए.
ए अंशू.
बाबांना बाय बाय कर बेटा, काकांना बाय बाय कर.
चला.
Bye bye.
हा, जा. जिजाऊ उद्यान तिथे. हे बघा किती छान छान आहे इथे बघायला. अंशू बघा. इथं मस्त फोटो काढले आम्ही. जा बघ, जा. आता दादांचा फोटो काढते मी. जा पटकन दादा. तेव्हा तिकडं झोका आहे, जाय तिथं झोक्यावर बसवा त्यांना. नाही इथं दादांना फोटो काढायचे होते, काढले. आता इथं बघते पार्किंग मध्ये काय चालू आहे.
तिने बघ कसं पकडलाय, पकड. हा पकडा. आले बस आले बापले, छान छान.
दिदू.
सारखं होतोय ना, ती मस्त दाब देऊन बसली अशी.
तिला तसं बसायची जास्त प्रॅक्टिस आहे.
म्हणजे काय आलं का?
हो. नीट बसवा बाबू, मान सरळ ठेव ना. हे काय
झाला का?
चला, भूक लागले, चला पटकन. ए चल चल पटकन. विराला जायच्याच गाड्या आहेत. चलो खाना खाने. वाव, कसलं आहे
इथे बघा किती छान व्ह्यू आहे.
आणि आम्ही सगळे इथे नाश्ता केला, भूक लागली होती म्हणून. आणि इकडे बघा दीदीची आणि त्या दीदीची कशी मस्ती चालू आहे. आणि हा व्ह्यू बघा किती छान वाटतो. इथे जेवलो, जेवण पण एक चपाती जास्त गेली. आणि हे बघा, वाव, इथे फन झोन आहे मस्त. तो चालू नव्हता, आम्ही फक्त व्हिडिओ काढली मग तात्पुरता. खंडाळामध्ये आपण थांबलेलो, लोणावळा खंडाळा नगर परिषद, तिथे थांबलेलो. छान आहे, म्हणजे सगळं छान होतं तिथे. आणि तिथे कोणी आम्हाला बंदी पण नाही केली का नका असं तसं. आणि आम्ही एकविरेला पोचलो आणि हा हॉल आहे. आसनगावची पालखी येते तर त्यांची सगळी मंडळी इथेच थांबते. इथे काम चालू होता म्हणून थोडंसं हे झालं, पण बाकी जेवणाची सुविधा पण सगळी याच्यावर होती. खुर्च्या बिर्च्या, टेबल बिबल होता. आणि इकडे बघा यांची मस्ती बघा कशी चालू आहे, मारामारी. आपली दीदी पण चाप्टर आहे, मारते डायरेक्ट केस धरते. बघा ते बघा कशी मारेल बघा ते बघा. यांची ढकलाढकली झाली. मग आम्ही निघालो फ्रेश होऊन. मग आई एकविरेचा पायथ्याशी म्हणजे तिथेच त्या ट्रस्टच्या इथे तिथे पाया पडलो. मग जरा वेळ बसलो, पालखीचा वेट करत होतो. आणि मग पालखी आली, वारे आलेत बघा. हे असं हे बघायलाच मजा असते ना, ती वेगळीच असते. आता वारे आलेत आणि मग तिकडून पालखी येते. पालखी इथे नाही येत, पालखी डायरेक्ट सरळ मग पायथ्याशी जाते, 2 मिनटं पायाशी दर्शन घेते आणि मग नंतर पुढं जाते. इकडं अंशूला आजीने घेतलेला तर मस्त बसला ना, आजोबांनी घेतला तर रडायला लागला. लय चाप्टर आहे, बाबांकडे जायलाच बघत नाही तो. नंतर पूर्ण भोंगा, एवढा भोंगा बसलेला त्याने, मग परत आजींकडे दिला.
काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग.
आणि ही आईची पालखी आपल्या आसनगावची. आणि हा रुद्र बघा.
नाच.
नाचायची तिला.
तुला येतं का?
अंशू, नाच.
अरे मी
बाबा जाऊन जा ना.
बदमाश. जा.
तिकडे जा भूर आपण लबड बघा.
आई, तुम्ही घ्या.
बाबू, अच्छा, टाक, चल चल चल, काय नको नको. चल चल, अच्छा, टाक बाई, अच्छा, टाक.
का रडतो बेटा तू?
बाबा दमला का? दमला? आता आता बाबांना दम लागतो. बा अमेरिकावरनं आलं ते दर्शनाला. दीदी दमली का?
विचार केलाय का फॉरेनरकडनं काहीतरी बोलून घ्यायचा.
लगेच स्टॉप घेतात. दमला का काय? फायनली आम्ही एकविरेला पोहोचलो आणि हा बघा, बाबांकडे जातच नाही.
खूप जण नवस फेडायला येतात. आत्ता इनमिन 10-15 जण बघितली. मग आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो आणि मग दर्शन घेतलं. इथे दादांनी पहिल्यांदा कोंबडा उडवला, त्यांचा नवस होता ना.
बाबा, तुम्ही सारखा.
नवस ते फेडला आणि तो कोंबडा वरती जाऊन बरोबर आईच्या कवळावर थांबलेला. आणि बघा, ते दादांनी कोंबडा उडवला. आईचं पहिल्यांदा दर्शन घेतला पायथ्याशी आणि मग कोंबडा उडवला. हाच तो कोंबडा आहे.
आई, आई, माऊलीचा, एकविरा आईचा.
आई.
आज आम्ही एकविरा आईच्या दर्शनाला आलो.
हा, बोला बरं.
खूप आनंद वाटतोय इथे येऊन. खूप सारी गर्दी आहे, दर्शन लागलेलं आहे इथे. असं वाटतं रोज इकडे जावं दर्शनासाठी.
एकविराईचा. जरा कोपऱ्यात.
त्यांना इंटरेस्ट तरी आला माझ्या.
जय उदो उदो. एकविराईचा.
आणि ही आमची आसनगावची पालखी. आणि मस्त आमचं दर्शन झालं देवीचं आणि मग आम्ही फॉरेनर्सशी भेटलो.
एकविराईचा.
पायऱ्या उतरायला काहीच नाही वाटत. आता हा झोप येते फुल. आता जातो, जेवतो ना निघतो. पायऱ्या चढायला काही दम लागला का? का तुम्ही तर पिटे.
वय झाला आपला.
हा का?
व्हिडिओ करते काय?
नाही, कोण व्हिडिओ करतो बाबा? ना उतराला.
उतरायला सोपं वाटतंय.
आता?
ते बघ, झोपायला काय खाली.
काय 10-5 रुपये, काय भाजी चपाती बिस्किट असलं तर द्या. काय खायला द्या, बाय द्या घेतलं.
आला हात पाय दडत ना, पैसे मागतात. नवस फेडायला घेतलं.
आता पालखी खाली येते आपली आणि मग लगेच आम्ही जेवायची मस्त सोय होती आणि जेवण तर खूपच छान होता. जेवलो आम्ही मस्त. मग बाबा बोलतात मला चहा प्यायचा आहे, मग आम्ही गेलो चहा प्यायला. मग आम्ही चहा पिलो.
तीन माणसं आहेत आपण दोन.
मग नंतर अंशू आणि आजीची त्याची काहीतरी शॉपिंगचं चालू होतं, मग त्यांचं शॉपिंग झाला.
बाप्पा आहे ना काय? आता जरा वळवळी.
शॉपिंग करतो आणि मग नंतर भेटतो. म्हणजे आतुला तनुला ठाकरे, त्यांचं नाव पण ठाकरेच आहे ना?
आहे तर का
लॉल आतमध्ये बसा दादा.
मग आम्ही सगळे वडापाव आणि चहा पिलो, सगळ्यांनी नाश्ता झाला आणि मग आम्ही निघतो. वडापाव खूप छान होता,
एक नंबर होता चहा आणि कॉफी, चहा आणि वडापाव भारी होता नाही वडापाव ना चहा?
हो धर.
वडापाव आणि चाय छान होता. त्याला लॉलीपॉप आणलेला, तो बोलतो मम्मा आपण हाफ हाफ खाऊ, पण मला लॉलीपॉप घेऊन दे. <laughs>
प्रवास कसा झाला?
खूप सुंदर. आपले ड्रायव्हर पण खूप छान आहेत.
छान आहेत ना?
ड्रायव्हर नाही, सॉरी, आपले दादाच.
देऊ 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 दादा, दादा देऊ, दादा चॉकलेट देते तुला.
दादा तुम्हाला कसं काय वाटले तुमची ट्रिप?
नाही ना, तुला देते.
आ
एकदम चांगली माणसं भेटली आणि प्रवासात असं काही वाटलं नाही.
असाच प्रत्येक महिन्यात एक तरी ट्रिप काढावी बोला.
हो, तुम्ही काढा, मी आहेच.
हा.